शेतकरी आम्ही कामगार.
सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार.
हे सारी माया लाल झेंड्यावर, शेतकरी आम्ही कामगार.
अत्याचार आणि संकट सार, अत्याचार आणि संकट सार, लागलोय आम्ही करायला, लागलं का तुम्ही आता खचकायला?
लागलाय तुम्ही आता.
अरे अशा वासुत हे रडतंय आमचं, काळीज धडधडतंय आज तुमचं.
नाही, पाण्याची व्यवस्था करा. महिलांची आरोग्याचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. फॉरेस्ट डिपार्टमेंट तर अतिशय म्हणजे गचालच काम, रोजगार हमीचं काम काढणार नाही. दोन नंबर करायचं, दोन नंबर यांना पाठिंबा द्यायचा. अतिशय बिकट परिस्थिती चाललेली आहे. आणि गाड्या स्वतःनेच भरून न्यायची. माझ्या बोलतो मित्रांना त्या तानसामध्ये ती गाडी पकडून ठेवले, म्हणजे स्वतःनीच विकायचं वाटेल ते. मग अशी आमचा दामू पात्रा बोलला, खरोखरच ते घाटावरून याच घाटावरचं जंगल तुम्ही खालय आणि आमच्या वाडा तालुक्यातलं जंगल संपवा येऊन खुर्च्यांना बसायचं, हे काम यांचं. तिकडचं राखलंय का जंगल तुम्ही? आमच्या पिढून पिढू पलाट कसणाऱ्यांनी हे जंगल रा- राखलंय आणि तुम्ही मात्र येऊन हे जंगल तोडून विकायचं, लिलाव करायचं, तोडून विकून टाकायचं. आणि जो जंगल कसतो त्याला केसी नोंदवायच्या त्याच्यावर, आणि जो दादागिरीनी बनवतो त्याला पाठिंबा द्यायचा. त्याच्यावर आम्ही सांगतो गुन्हे नोंद करा, पण फॉरेस्ट डिपार्टमेंट गुन्हे नोंद करायला तयार नाही. त्याच्यामुळे हे आंदोलन आमचं सुरूच राहणार. अतिशय आमच्या भरपूर मागण्या आहेत.
कोण भेटलं का शासकीय अधिकारी कोण भेटलं का तुम्हाला आल्यापासून?
शासकीय अधिकारी अ, आत्ता तरी भेटलेले नाही, कारण ते त्यांना जेवण अ, फार अतिशय गरजेचं आहेत ना. ही माणसं नाही ना, ते जेवायला गेले असतील, जेवणाची सुट्टी असेल त्यांची ना. मग ही बसल्यात ही कोण आहेत? ही माणसं नाही.
शासकीय प्रतिनिधी तुम्हाला आतापर्यंत?
नाही नाही, आतापर्यंत भेटलेले नाही.